आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विठेवाडी वसाका कारखाना सुरू करण्यासाठी राज्याचे मंत्री नामदार छगन भुजबळ यांना वसाका कर्मचाऱ्यांनी कारखाना सुरू करण्यासाठी पुढाकार घ्यावा असे साकडे घातले. यासाठी वसाका कर्मचारी आज सकाळी येवला येथील संपर्क कार्यालयात जाऊन अन्न आणि औषध पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ यांची वसाकाचे कर्मचारी शशिकांत पवार, नाना पवार, दोधा पवार, रणधीर पवार, सुनील अहिरे यांनी भेट घेऊन कुठल्याही परिस्थितीत वसाका सुरू व्हावा, कामगारांचे थकीत वेतन मिळावे, धाराशिव उद्योग समूहाचे अध्यक्ष अभिजित पाटील यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जावी, कारखान्याच्या करोडो रुपयांच्या मालमत्तेचे संरक्षण करण्यासाठी पोलीस यंत्रणेला सूचना कराव्यात अशा आशयाचे निवेदन देऊन चर्चा करण्यात आली. कारखाना सुरू करण्यासाठी नक्कीच प्रयत्न केला जाईल असे आश्वासन छगन भुजबळ यांनी शिष्टमंडळाला दिले. दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते कुबेर जाधव यांनी दिंडोरीचे राष्ट्रवादीचे खासदार भास्करराव भगरे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क करून वसाका सुरू करण्यासाठी प्रयत्न करावेत अशी विनंती करण्यात आली. त्यांना निवेदन देखील देण्यात आले. काल शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या मालेगाव येथील कार्यालयात जाऊन निवेदन देण्यात आले. त्यांची भेट मात्र झाली नाही. आमदार नितीन पवार, आमदार दिलीप बोरसे यांचीही भेट घेऊन त्यांना निवेदन देऊन वसाका सुरू करण्यासाठी गळ घालण्यात आली. यावेळी आनंदा गुंजाळ, संजय देशमुख आदी कर्मचारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.